नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Animal Zone. तर मित्रांनो, आता साप पकडण्यासाठी अकोले तालुक्यातील कारखाना रोड या ठिकाणी आलेलो आहे आणि घराच्या शेजारी जो जनावरे बांधण्यासाठी गोठा बांधलेला असतो त्याच्यामध्ये एक विषारी प्रजातीतला साप आलेला आहे. तर मांजरीमुळे तो एकाच ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये बसलेला आहे. तुम्हाला जवळून दाखवतो. तर हा जो आहे या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की हा एक इंडियन स्पेक्टॅकल कोबरा आहे, ज्याला आपण मराठीमध्ये nag म्हणतो. तर तो या ठिकाणी मांजरीला घाबरल्याच्या नंतर या ठिकाणी तो शांतपणे बसलेला आहे. तर हाच साप आपण या ठिकाणी रेस्क्यू करायला आलोय. तर हा जो साप आहे हा आपण आता या ठिकाणावरून पकडणार आहे आणि सोडण्यासाठी निसर्गात पण जाणार आहे. हा जो साप आहे तो या ठिकाणावरून रेस्क्यू करू.
या बाहेर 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 घेऊच त्याला.
बघा तुम्ही बाहेर साप पकडल्याच्या नंतर तुम्हाला दिसेलच. आता मांजरीचं हे झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की हा जो आहे हा एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. आता फणा तर काढलाय. ज्यावेळेस त्याच्यासमोर एखादी हलती गोष्ट किंवा ज्यावेळेस सापाला धोका वाटतो त्यावेळेस तो असा फणा काढून समोरच्या व्यक्तीला घाबरवत असतो. तर हा जो nag आहे याला लगेच आपण पहिले रेस्क्यू करू आणि त्याच्या निसर्गात सोडण्यासाठी जाऊ. तर हा जो nag आहे हा आपण गोठ्यातून रेस्क्यू केलेला आहे आणि जर तुम्ही त्याच्या पोटाचा मधला भाग जर बघितला तर थोडासा सुजलेला आहे, म्हणजे त्यांनी त्याची शिकार केलेली आहे आणि उंदीर वगैरे खाऊन तो निवांत जागेमध्ये बसलेला होता. परंतु गोठा आहे आणि गोठ्यामध्ये आपले पाळीव प्राणी बांधलेले असतात, शेळी असेल, गाई, हे प्राणी आपण गोठ्यांमध्ये ठेवत असतो. तर त्यांच्या संरक्षणासाठी या सापांना पकडणं खूप गरजेचं आहे. तर पहिले याला आपण पॅक करू. जर अशा प्रकारचे साप तुम्हाला कुठे दिसून आले तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलशी संपर्क करा, जेणेकरून त्या व्हिडिओवरती माझा मोबाईल नंबर असतो, माझ्या टीमशी संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला जे प्राण्यांपासून धोका आहे ते प्राणी त्यांच्या त्यांच्या निसर्गात सुरक्षितरित्या सोडले जातील.
बरोबर नाही पाडली.
आता आणा, चला अगरबत्ती भेटू आणा एक.
अगरबत्ती.